तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. उपास म्हटला की व्हेरायटी हवी आहे, वेगवेगळे फराळाचे हवे आहे. 9 दिवसाचे वेगवेगळे आपण फराळाचं करतो, तर त्याच्यातला एक पदार्थ आहे. मी त्याच्यासाठी पपई घेतली आहे 300 ग्रॅम कच्ची पपई, तसंच तेल घेतलं 1 वाटी, शेंगदाणे घेतले 1 वाटी. तळायसाठी तेल आधी गरम करून घेतलं छान शेंगदाणे, तसंच 25 ग्रॅम काजू घेतले आणि 25 ग्रॅम बदाम घेतलेले. हे सगळं आधी तळून घेते तेल गरम झाल्यावर. आणि हो, कच्ची पपई छान सोलून घेतली, त्याला मोठ्या किसणीने किसून घेतलं आहे व्यवस्थित. आता बघा हे सर्व तळून घेतलेलं आहे. आता बदाम तळून घेते, थोडे ब्राऊन ब्राऊन असे होऊ देते छान मस्त, असे गुलाबी कलरचे झाले की छान वाटते. आणि हा जो पदार्थ आहे ना फराळचा, 8 दिवस आरामशीर टिकतो, काही खराब होणार नाही आणि चव पण छान आहे, मस्त आहे, सर्वांना आवडेल. कढीपत्ता थोडासा घेतला, तो तळून घेते आहे. तसंच आता कढीपत्ता छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून होऊ दिला. त्याच्यानंतर मग मला 2 मिरच्या घ्यायच्या आहे, त्या पण तळून घ्यायच्या आहे. 2 मिरच्या हिरव्या टाकणार आहे, त्याला असा कुरकुरीत होऊ देणार आहे. बघा आता ते हे छान तेल झिरपून घेते, नाही तर ऑइली ऑइली खायला छान नाही वाटत, म्हणून ह्या 2 मिरच्या हिरव्या तिखट घेतल्या आहे, त्या कट करून तळून घेते. लांब लांब कट केलेले आहे, तुम्ही पाहिजे तर छोटे छोटे तुकडे करू शकता. बघा आता छान तळून घेतलं. आता याच्यानंतर जो मी पपईचा किस करून घेतलेला आहे, तर छान अशी जाडसर किसणीमधनं काढलेलं आहे. बारीक किसणीमधनं काढाल तर तुमचं असं खूप असं हे होऊन जाईल, म्हणजे शिजल्यासारखं होऊन जाईल. आपल्याला थोडा कुरकुरीत हवा आहे हलकासा. तसं ते याला ओला चिवडाच म्हणतात, कारण खूप कुरकुरीत असं तळल्यानंतर, हां जास्त कुरकुरीत हवं आहे तुम्हाला तर मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये तळताना, त्याने कुरकुरे पण छान येतं. दुसरं ऑप्शन हे आहे की तुम्ही किसून घ्या आधी, त्याला थोडं मीठ लावा, त्याचं सुटलेलं मिठाचं पाणी पिळून घ्या जर तुम्हाला तसं करायचं असेल, आणि कापडावर पसरून ठेवा, त्याने आणखी कुरकुरं होतं जर खूप कुरकुरीत हवं आहे तुम्हाला तर. दुसरी गोष्ट म्हणजे बघा आता याला थोडा वेळ चांगलं होऊ द्यायचं आहे, ब्राऊन होईपर्यंत हलकासा कुरकुरेपणा आलाच पाहिजे याला, म्हणजे तोंडात खाताना असं छान वाटतं. तर बघा याच्यामध्ये बटाटा नाही, केळं नाही, काहीही न वापरता बनलेला चिवडा आहे हा. तर बघा आता मी छान तळून घेतलं. व्हिडिओ अगदी छोटा आहे, पूर्ण पहा. याला पूर्ण तेल काढून घ्यायचं आहे छान असं मस्त गोल्डन ब्राऊन झालेले आहे पपईचा किस, त्याच्यामुळे आता त्याला असं तेल झिरपेपर्यंत ठेवायचं आहे. अगदी साधा सोपा असा उपासाचा पदार्थ आहे हा. बघा आता हे सगळे पदार्थ छान तेल काढून मस्त साईडला ठेवलेले. तसंच हे आता त्याच्यामध्ये वरतून मी काय टाकणार, सर्वात आधी ते तळलेला किस घेऊन घेतला, त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये शेंगदाणे, बदाम, काजू तसंच कढीपत्ता तळलेला, हिरवी मिरची आता टाकते नंतर. बघा हे घेऊन घेतलं.
आता हिरवी मिरची टाकली, थोडं चवीनुसार मीठ, कारण ऑलरेडी मी किस तळताना मीठ टाकलेलं होतं. तसंच अर्धा चमचा तिखट घेतलं, अर्धा चमचा पिठी साखर. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा आणि मला सांगा कशी वाटली. Thank you so much. भेटूया.